भारतीय महिलांचं सिंदूर पुसणाऱ्या पाक अतिरेकी व पाकिस्तानला धडा शिकवण्यासाठी राबवलेल्या ऑपरेशन सिंदूरच्या यशस्वीतेसाठी भारतीय सैन्याच्या पराक्रमाचा गौरव आणि राष्ट्रीय एकतेची भावना अधिक दृढ करण्यासाठी शहीद जवानांच्या पत्नीच्या सन्मानाच्या हेतूने शुक्रवार 23 मे रोजी सकाळी 9 वाजता शहरातील छत्रपती शिवाजी महाराज चौक तेथील हुतात्मा स्मारकपर्यंत ऑपरेशन सिंदूर सन्मानार्थ तिरंगा यात्रेचं आयोजन करण्यात आलं होतं. या तिरंगा यात्रेत राष्ट्रप्रेमी महिला, पुरुषांनी, विद्यार्थी, कामगार, व्यापाऱ्यांनी, विविध संघटनेच्या पदाधिकारी यांनी मोठ्या संख्येने सहभाग नोंदवला. भारतीय सैनिकांच्या जयघोषाने कंधार शहर दुमदुमून निघालं. जम्मू काश्मीरातील पहलगाम येथे निष्पाप पर्यटक व भारतीय नागरिकांवर पाकिस्तानने अतिरेकी हल्ला केला. या अतिरेकी हल्ल्यात 28 नागरिकांचा बळी गेला. अतिरेक्यांच्या हल्ल्यानंतर भारतीय सैन्याने ऑपरेशन सिंदूर अंतर्गत पाक व्याप्त काश्मीर व पाकिस्तानमधील 9 दहशतवादी तळांवर हल्ला करून ते उद्ध्वस्त केले. सुमारे 100 अतिरेक्यांना यमसदनी पाठवलं. भारतीय सैन्य दलाच्या सन्मानार्थ राज्यभरात अनेक ठिकाणी तिरंगा यात्रेचं आयोजन करण्यात आलं. त्याचाच एक भाग म्हणून कंधार येथे तिरंगा यात्रेचं आयोजन करण्यात आलं. या तिरंगा यात्रेत 100 फुटी भारतीय ध्वज विद्यार्थ्यांनी हाती धरला होता, तर प्रत्येक नागरिकांच्या हातात भारतीय ध्वज घेऊन सैनिकांचा जय जयकार करीत या तिरंगा यात्रेची सुरुवात उमरज संस्थानचे मठाधिपती संत एकनाथ महाराज हस्ते करण्यात आली. सदर यात्रा निस्वार्थपणे देशाची सेवा करणाऱ्या सैनिकांच्या अतुलनीय शौर्यासाठी, शहीद झालेल्या जवानांच्या पत्नीसाठी, शहीद जवानांच्या सन्मानासाठी या तिरंगा यात्रेचं आयोजन करण्यात आलं होतं. भारतीय सैनिक, माजी सैनिक, व्यापारी, विद्यार्थी, नागरिक, युवक युवती मोठ्या संख्येने सहभागी होते. यावेळी माजी सैनिक संघटनेचे जिल्हाध्यक्ष बालाजीराव चुकलवाड, पोचीराम वाघमारे, बापूराव कल्याणकर, संभाजी कल्याणकर, वैजनाथ जायभाय, रामकिशन मानसपुरे, विश्वंभर गारोळे, नाना चिवडे, रमेश पवार या माजी सैनिकांचा यावेळी सन्मान करण्यात आला. तिरंगा यात्रेमध्ये भाजपचे देविदास राठोड, एकनाथ पवार, बालाजी पांडागळे, डॉक्टर संजय पवार, विजय धोंडगे, गणेश कुंटेवार, भगवान राठोड, चित्रलेखा गोरे, सुनंदा वंजे, चित्राताई लुंगारे, कल्पना गीते, प्रजापिता ब्रह्मकुमारी ज्योतिबाई, डॉक्टर रामभाऊ तायडे, डॉक्टर रणदिवे, डॉक्टर योगेश मुंडे, प्राध्यापक बंदुके, प्राध्यापक संजय राठोड, सचिन गोमसे सर, चेतन केंद्रे, रवी केंद्रे, भूषण पेठकर, उमेश चव्हाण, अजय मोरे, भारत पाटील चिखलीकर, आनंदराव किडे, दत्ता पाटील पेठकर, योगेंद्र सिंह ठाकूर, माधव कांबळे, बबन जोंधळे यांच्यासह व्यापारी, विद्यार्थी, कामगार, विविध सामाजिक संघटनेचे पदाधिकारी, अनेक पक्षाचे पुढारी सहभागी झाले होते. कंधार येथील तिरंगा रॅली यशस्वी करण्यासाठी शिवा मामडे, गंगाप्रसाद यनावार, उत्तम चव्हाण, निलेश गोरे, सत्यनारायण मानसपुरे, सागर डोंगरजकर, गणेश ठाकूर, प्रवीण बनसोडे, केदार मुतेपावर, विकी बिडवई, शिवशंकर सावरकर, विजय मोरे यांनी परिश्रम घेतले.